हॅलो फ्रेंड्स, हे Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 14 का 15 डिसेंबर सफला एकादशी कधी आहे, त्याची तिथी, शुभ मुहूर्त, शुभ योग, पूजाविधी, त्याचे नियम काय आहेत व सटीक उपाय कोणते करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा अर्चा व व्रत केले जाते. धार्मिक मान्यता अनुसार ह्या दिवशी पूजा अर्चा व व्रत केल्याने साधकाची सर्व दुःखातून मुक्ती होते. सनातन धर्मानुसार एकादशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखशांती राहते. सफला एकादशी शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार कृष्ण पक्ष एकादशी तिथी सुरुवात 14 डिसेंबर रात्री 8:46 समाप्ती 15 डिसेंबर रात्री 10:09 आहे. म्हणून 15 डिसेंबर या दिवशी एकादशी व्रत करावयाचे आहे व त्याचे पारायण 16 डिसेंबर रोजी करावयाचे आहे. सफला एकादशी पारण वेळ. एकादशी व्रत पारण हे दुसऱ्या म्हणजेच द्वादशी तिथीला केले जाते. 16 डिसेंबर व्रत पारायण सकाळी 6:55 ते 9:03 आहे. सफला एकादशीच्या दिवशी काय दान करावे? एकादशीच्या दिवशी दान धर्म करणे विशेष महत्त्वाचे आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा अर्चा करून मंदिरामध्ये गोरगरीब लोकांना अन्नदान व जीवनावश्यक वस्तू दान कराव्यात. धार्मिक मान्यता अनुसार एकादशी या दिवशी दान केल्याने धनलाभ होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कशाची सुद्धा कमतरता होत नाही. सफला एकादशी पूजा साहित्य काय लागणार आहे ते बघूया. दिवा, पिवळे वस्त्र, फूल, कुंकू, अक्षता, फळं, मिठाई, चौरंग, धूप, आंब्याची पाने, भगवान विष्णू व माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो व तुळशीचे पान. आता आपण सफला एकादशी व्रतचे कोणते नियम आहेत ते बघूया. एकादशी ह्या दिवशी पुढे दिलेल्या नियमांचे पालन जरूर केले पाहिजे. असे म्हणतात की ह्या दिवशी व्रत नियम पाळले तर साधकाला अशुभ फळप्राप्तीपासून मुक्ती मिळते. एकादशीच्या दिवशी मसालेदार भोजन सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी कोणाशी सुद्धा वादविवाद करू नये किंवा भांडण करू नये, तसेच कोणाची सुद्धा निंदा करू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये किंवा तिची पाने सुद्धा तोडू नयेत. भगवान विष्णू यांना भोग दाखवताना त्यामध्ये तुळशीचे पत्र जरूर ठेवावे. सफला एकादशीच्या दिवशी कोणते शुभ योग आहेत व भक्तांना सुख समृद्धी व आशीर्वाद कसा मिळेल ते आपण बघूया.
सफला एकादशी व समृद्धीचा योग. सफला एकादशी साधकाच्या जीवनामध्ये नवीन अवसर आणणारी तिथी मानली जाते. या दिवशी व्रत केल्याने आपली अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होते, मनोबल वाढते व जीवनामध्ये नवीन प्रगतीचे मार्ग मिळतात. पापांचा नाश व मानसिक शुद्धी योग. सफला एकादशी मनाची शुद्धी करून पापांचा प्रभाव शांत करणारी मानली जाते. भगवान विष्णू यांची उपासना केल्याने नकारात्मक विचार कमी होऊन साधकाच्या मनामध्ये शांती व सात्विकतेचा विचार येतो, म्हणजेच विस्तार होतो. मानसिक तणावसुद्धा कमी होतो. दीपदान व दान केल्याचे पुण्य मिळते. एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याचे फळ प्राप्त होते. दीपदान, अन्नदान व वस्त्रदान केल्याने घर परिवारामध्ये समृद्धी मिळून शुभ कार्यामध्ये अनुकूल परिस्थिती टिकून राहते. असे म्हणतात की ह्या दिवशी जास्तीत जास्त आपण पुण्य मिळवू शकतो. सकारात्मक ऊर्जांमध्ये वृद्धी योग. व्रत, जप, भजन व दिवा लावल्याने घरातील वातावरण अत्यंत पवित्र बनते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. मन व परिवारात सकारात्मक शक्ती प्रवेश करते. म्हणूनच ही तिथी मानसिक व आध्यात्मिक संतुलन ठेवण्यासाठी विशेष शुभ मानली जाते. सफला एकादशी ह्या दिवशी करावयाचे उपाय. विष्णू सहस्त्रनाम पाठ. एकादशीच्या दिवशी रात्री विष्णू सहस्त्रनामचा पाठ केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर भगवान विष्णू यांची कृपा मिळते. व्यवसायामध्ये प्रगती होते. या दिवशी स्नान करून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून भगवान विष्णू यांची पूजा करून तुपाचा दिवा लावून विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा. तुळशी माताला साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. एकादशीच्या रात्री तुळशीच्या समोर जरूर दिवा लावून 7 प्रदक्षिणा माराव्यात. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तिचे आपल्या घरात वास्तव्य राहते. पिवळे वस्त्र व पिवळी मिठाईचा भोग दाखवावा. पिवळा रंग भगवान विष्णू यांना प्रिय आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र घालून पिवळी मिठाई भोग म्हणून दाखवावी. असे केल्याने आपल्या कामामध्ये लाभ होऊन उन्नती होते. पिंपळाच्या वृक्षाची पूजा करा. पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवांचा व पितरांचा वास असतो. एकादशीच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या वृक्षाला कच्चे दूध व पाणी अर्पित करावे व संध्याकाळी मोहरीचा तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने कालसर्पदोष व पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतात. व्यवसायाच्या जागी हळदीच्या पाण्याचा छिडकाव करा. सफला एकादशीच्या दिवशी रात्री थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून आपल्या व्यवसायाच्या मुख्य दरवाजाच्या समोर व तिजोरीजवळ त्याचा छिडकाव करावा. त्यामुळे भगवान नारायण यांची कृपा मिळेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.